आजची रेसिपी खास नॉनव्हेज प्रेमींसाठी. काय मग बघूनच खावंसं वाटतंय ना? झणझणीत तर्रेदार आपलं चिकन रस्सा कोणतंही वाटण न बनवता. इथे बघू शकता कसलं मस्त दिसतंय, बघूनच तोंडाला पाणी सुटेल एवढं मस्त झालं होतं चिकन. अगदी कोणीही बनवू शकतं, बॅचलरही बनवू शकतात किंवा कोणी स्वयंपाक कधीही केला नाही तेही अगदी सहज बनवू शकतात. एवढी सोपी रेसिपी सांगितली आहे चिकनची. बघू शकता किती मस्त झालेलं आहे. चवीला तर अप्रतिम भन्नाट झालं होतं. तुम्ही कशासोबतही याला खाऊ शकता, भातासोबत, भाकरीसोबत, चपातीसोबत. मी इथे भातासोबत सर्व केलेलं आहे. एकदम सोपी रेसिपी आहे, अगदी कोणतेही मसाले न घालता अगदी घरगुती साहित्यामध्ये बनवलेलं आहे. तुम्हीही नक्की ही रेसिपी एकदा ट्राय करा. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Riyas recipe Marathi मध्ये. चला तर मग जराही वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. अर्धा किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये एक चमचा आलं लसूण पेस्ट, एक चमचा chicken masala, पाव चमचा हळद आणि चवीनुसार मीठ घालून व्यवस्थित मिक्स करून एक दहा ते पंधरा मिनटं आपल्याला झाकून ठेवायचं आहे. कढईत तेल गरम करून त्याच्यामध्ये कांदा आपल्याला या प्रकारे असा चोळून घ्यायचा आहे, म्हणजे सुट्टा होतो आपला कांदा. तीन उभे चिरलेले कांदे घेतलेले आहेत. कांदा व्यवस्थित आपल्याला लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे चांगला एक ते दोन मिनटं. इथे बघू शकता कांदा कसला मस्तपैकी आपला भाजला गेलेला आहे. कांदा व्यवस्थित लालसर भाजल्यानंतर आपण याच्यामध्ये घरगुती साठवणुकीचा मसाला दीड चमचा, काश्मीरी मिरची पावडर एक चमचा, धना पावडर एक चमचा आणि जिरा पावडर अर्धा चमचा आणि chicken masala एक चमचा, हे सगळे मसाले व्यवस्थित घालून तेलामध्ये परतून घेणार आहोत. तेलामध्ये मसाले परतल्यामुळे आपल्या भाजीला कलरही छान येतो आणि आपले मसालेही भाजले जातात. इथे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन मध्यम आकाराचे दोन टोमॅटो आणि कोथिंबीरच्या काड्या घालून मिक्सरला स्मूथ पेस्ट तयार करून घेतलेली होती. ही पेस्ट याच्यामध्ये घालून व्यवस्थित मसाला परतून घ्यायचा आहे. इथे बघू शकता आपली पेस्ट घातल्यानंतर मसाला कसा पातळसर आहे. एक ते दोन मिनटं परतल्यानंतर कसा घट्टसर झाला आहे आणि किती तेल सुटलेलं आहे आपल्या मसाल्याला. व्यवस्थित मसाला दोन ते तीन मिनटं परतल्यानंतर आपण जे मगाशी मॅरिनेट करण्यासाठी चिकन ठेवलेलं होतं ते चिकन याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आपण चिकन मॅरिनेट करताना याच्यामध्ये chicken masala घातलेला आहे, त्याच्यामुळे या चिकनला टेस्ट खूप मस्त येते. इथे बघू शकता व्यवस्थित चिकन घातल्यानंतर मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. चिकन पूर्ण मसाल्याचे त्याला बाइंडिंग होईपर्यंत एक ते दोन मिनटं परतून घ्यायचं आहे. सुरुवातीला चिकन मॅरिनेट करताना आपण याच्यामध्ये मीठ घातलेलं होतं, त्याच्यामुळे आत्ता मीठ घालण्याची बिलकुलही आवश्यकता नाही आहे. तुम्हाला जर का हवं असेल तर नंतरून तुम्ही भाजी टेस्ट करून थोडंसं मीठ घालू शकता. इथे बघू शकता एक ते दोन मिनटं आपलं चिकन परतलेलं आहे. चिकन परतल्यानंतर आपण जे मिक्सरच्या भांड्यामध्ये पेस्ट तयार केली होती त्याच भांड्यामध्ये पाणी घालून व्यवस्थित खंगून याच्यामध्ये पाणी तेच घालून घेणार आहोत. त्यानंतर पाणी तुम्ही तुमच्या गरजेनुसार कमी जास्त करू शकता. व्यवस्थित पाण्यामध्येही चिकन आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. या पद्धतीने चिकन मिक्स केल्यानंतरून आपण याच्यामध्ये कोथिंबीर घालून घेणार आहोत. बारीक चिरलेली, माझ्याकडे थोडीशीच कोथिंबीर होती, तुमच्याकडे जास्त असेल तुम्ही जास्तही घालू शकता. किंवा सुरुवातीला आपण टोमॅटोची पेस्ट करताना ज्या कोथिंबीरच्या काड्या घातल्या त्याच्याऐवजी तुम्ही कोथिंबीरही घालू शकता. इथे बघू शकता मिक्स झाल्यानंतर मीडियम फ्लेमवरती आपल्याला चिकन शिजू द्यायचं आहे, झाकण न ठेवता.
इथे बघू शकता आपला सगळा मसाला चिकनमध्ये मिक्स झालेला आहे. मला इथे पाण्याची क्वांटिटी थोडी कमी वाटते म्हणून मी याच्यामध्ये पुन्हा पाणी ॲड करून घेणार आहोत. चिकन शिजल्यानंतर थोडंसं पाण्याची क्वांटिटी कमी होते. आजची चिकनची रेसिपी एकदम सोपी आहे. याला कोणतंही आपण वाटण वगैरे केलं नाही आहे. एक पंधरा ते वीस मिनिटात हे चिकन बनवून तयार होतं आणि खायलाही अतिशय स्वादिष्ट असं लागतं. अगदी नवशिकेही याला आरामात बनवू शकतील एवढं मस्त चिकन होतं. माझ्या या पद्धतीने चिकन तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. घरातली मंडळी पुन्हा पुन्हा बनवण्याची डिमांड करतील. आजची चिकनची रेसिपी तुम्हाला कशी वाटली तेही नक्की कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा. तुमच्या जवळच्या लोकांपर्यंत ही रेसिपी पोहोचवण्यासाठी शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी आपल्या चॅनेलला मात्र नक्की सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. इथे बघू शकता कसलं मस्त तर्रीदार असं झणझणीत आपलं भन्नाट टेस्टी चवीचं चिकन झालेलं आहे. आहा, जेवणात मजा आली. काय मग मंडळी, या संडेला करताय ना माझ्या या पद्धतीने चिकन रस्सा?